नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खेल मंत्रालयाकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. तिथे पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे स्पोर्ट्स अथॉरिटीकडून आहे, ॲथलेटिक स्टेडियमसाठीची. याच्यानुसार पाहू शकता, जी अधिकृत जाहिरात आहे, Applications are invited for filling the following Group C vacancies regular basis in the Sports Authority of Goa, the autonomous organization under Government of India. म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ गोवाकडून आहे ही भरती स्पोर्ट्स ऑथॉरिटीसाठीची. इथे जागा पाहू शकता, असिस्टंट मॅनेजर कॉम्प्लेक्ससाठी एक जागा आहे. यासाठी पे स्केल आणि कॅटेगरी रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. असिस्टंट मॅनेजर स्विमिंग पूलसाठी दोन जागा आहेत, जनरलसाठी असणार आहेत. त्याच्यानंतर कोच ग्रेड 4साठीच्या, त्याच्यानंतर स्पोर्ट डिसिप्लिन आहे, स्विमिंगसाठी आहे, वेटलिफ्टिंग आहे, बास्केटबॉल, ज्युडो, हँडबॉलसाठीचे सात जागा आहेत. OBC एक आणि जनरलसाठी सहा आहेत. त्याच्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क LDCसाठी चार, जनरलसाठी दोन, OBC एक, PWBDसाठी एक आहे. प्लांट ऑपरेटरसाठी दोन आहेत, जनरलसाठी आहेत. लाईफगार्ड पदासाठी एक आहे. त्याचबरोबर MTS म्हणजेच मल्टीटास्किंग स्टाफ, याच्यामध्ये पिऊन आहे, प्लंबर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन आहे, टेक्निशियन, मेकॅनिक आहे, मेंटेनन्स, ग्रास कटिंग मशीन्स आहे, ग्राउंड्समन, त्याच्यानंतर ग्राउंड्सवुमन आहे, स्वीपर आहे, वॉचमन याच्यासाठी एकूण 38 जागा आहेत. जनरलसाठी 19, OBCसाठी 10, STसाठी 4, EWSसाठी 3 आणि PWDसाठी 2 आहेत. याच्यामध्ये क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स पाहू शकता. असिस्टंट मॅनेजर कॉम्प्लेक्ससाठी degree in physical education from recognized university or degree in sports मॅनेजमेंटमध्ये. त्याच्यानंतर 1 year administrative experience and 1 year experience in management of sports facilities आहे. त्याच्यानंतर कोकणी भाषेचं ज्ञान आणि मराठी भाषेचं नॉलेज असणं आवश्यक आहे. असिस्टंट मॅनेजर स्विमिंग पूलसाठी पाहू शकता, diploma in mechanical engineering, electrical instrumentation from recognized university institution, experience in maintenance swimming pool, recognized school, college, university, know how of swimming and addressing first aid kit, desirable knowledge of Marathi. त्याच्यानंतर पुढचं पद आहे कोच ग्रेड 4साठी. एसेन्शियल आहे HSC, 12वी पास असणे आवश्यक आहे. त्याच्यात technical education approved diploma awarded असणे आवश्यक आहे. सर्टिफिकेट कोर्स पाहिजे कोचिंग जे रिस्पेक्टिव्ह कोणत्या स्पोर्टमध्ये आहे त्या कोर्टमध्ये स्पोर्टमध्ये. त्याच्यानंतर नॉलेज ऑफ कोकणी आणि मराठी. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी पाहू शकता, HSC म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कम्प्युटर सर्टिफिकेट, 3 महिन्याचा कोर्स, टायपिंग स्पीड पाहिजे 30 वर्ड पर मिनिट, मराठीचं नॉलेज आणि कोकणी भाषेचं नॉलेज आवश्यक आहे. प्लांट ऑपरेटरसाठी पाहू शकता, सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर trade fitter from recognized इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITIमधून, त्याच्यानंतर नॉलेज ऑफ कोकणी, त्याच्यानंतर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स त्या फील्डमध्ये आणि मराठीचं नॉलेज असणे आवश्यक आहे. लाईफगार्डसाठी पाहू शकता, 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर सर्टिफिकेट ऑफ फर्स्ट एडचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. स्विमिंगचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शारीरिक पात्रता आहे लाईफगार्डसाठीची, ती असणे आवश्यक आहे. इंग्लिशचंसुद्धा भाषेचं नॉलेज असणं आवश्यक आहे. मल्टीटास्किंगसाठी पाहू शकता, Secondary school certificate examination from recognise board म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर नॉलेज ऑफ कोकणी असणे आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर मराठीचं भाषेचं सुद्धा ज्ञान असणे आवश्यक आहे. वयाची पात्रता पाहू शकता, याच्यामध्ये कोचसाठी 35 वर्षापर्यंत आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे पदं आहेत 45 वर्षापर्यंत असू शकते. त्याच्याबरोबर जे महत्त्वाची माहिती आहे अधिकृत वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी प्रोसेस आहे त्याबद्दलची ॲप्लिकेशन फॉर्मॅट इथे देण्यात आलेला आहे. PDFची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डाउनलोड करून जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट फिलअप करून जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो अधिकृत वेबसाईटवर अधिकृत ॲड्रेसवर देण्यात आलेला आहे, त्या ॲड्रेसवर पाठवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही विविध पदांसाठीची भरती आहे. मल्टीटास्किंगसाठी सह पिऊन आणि मल्टीटास्किंगसाठीचे पदे आहेत. त्याच्याबरोबरच लोअर डिव्हिजन क्लर्कसाठीची पदे आहेत. या पदासाठी जे ऑफलाईन पद्धतीने आहे तो अर्ज केला जाऊ शकतो. अधिकृत वेबसाईट इथे देण्यात आलेली आहे. अधिकृतची माहिती आहे ते तुम्ही फाइंड करू शकता. इथे जे ॲडव्हर्टाइजमेंट सेक्शन आहे याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने ही भरती आहे. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.